नमस्कार शेतकरी मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काल बोलताना कार्यक्रमात शेतकऱ्याप्रती असं चांगलं इथं भाषण एक चांगलं केलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. कांदा उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, धान उत्पादक शेतकरी सर्वांची व्यथा त्यांनी मांडली आहे. आणि दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि सरकार हे कसं शेतकऱ्यांसोबत होतं त्या संबंधित देखील त्यांनी संपूर्ण माहिती त्या भाषणामध्ये दिली. तर ती माहिती कोणती दिली त्या संबंधित आपण संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमार्फत करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मुख्यमंत्री यांनी बोलताना सांगितले का दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये आपल्या नियमात बसत नव्हतं तरी आपण 1221 मंडळे ह्या आपण दुष्काळ सदृश परिस्थिती म्हणून घोषित केले आणि त्यांना पैसे पुरवण्यात आले आहे. परत पीक विम्याची 25% अग्रिम रक्कम हे देण्यात येत आहे प्रत्येक शेतकऱ्याला. त्यामध्ये त्याच्यानंतर जे केंद्र सरकारकडून 12,000 रुपये, 6,000 रुपये मिळत होते वर्षाचे, त्यामध्ये आपण राज्य शासनाकडून देखील 6,000 रुपये पुरवत आहोत. परत त्यांनी सांगितलं की आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहोत आणि मागील 1.5 वर्षात 84,000 कोटीची मदत हे आपण शेतकऱ्याला दिली आहे आणि भली मोठी आपण कर्जमाफी योजना देखील हे यावेळी अंमलात आणलेली आहे. पण मुख्यमंत्री साहेब, हे तुमचं सर्व काही बरोबर आहे, त्याच्यामध्ये सर्व काही बोलताना तुम्ही सर्व बाबींमध्ये कुशल आहात, शेतकऱ्यांसोबत आहे, हे जेवढं तथ्य आहे त्याच्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांच्या भावासोबत किती आहे, त्यांना शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळवण्यासाठी किती तुम्ही आटाकोट करत आहे किंवा किती प्रयत्न करता, किती त्यांच्यासोबत असे धोरण राबवत आहे की त्यांच्या शेतमालाला चांगला परिपूर्ण असा भाव मिळावा याच्यासाठी तुमची किती सातत्यपूर्वक असा पाठपुरावा सुरू आहे की केंद्र सरकार की शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव, त्याच्या एकेका घामाच्या थेंबाला चांगल्या प्रतीचा भाव मिळाला पाहिजे याची तुम्ही योजना अंमलात आणा. आम्हाला तुमच्या जे तुम्ही आता अग्रिम रक्कम देताय, pik vima रक्कम देताय, दुष्काळ सदृश परिस्थिती तुम्ही जे घोषित केलेली आहे ती, त्याच्यानंतर जे शेतकरी सन्मान योजना आहे ती, त्याच्यानंतर मागेल त्याला शेततळे देतो म्हणते तुम्ही, मागेल त्याला गुरेवासरे दुग्ध व्यवसाय करणाऱ्यांना, मागेल त्याला बकरी पालन, मागेल त्याला मत्स्यपालन, हे सर्व तुमचं बरोबर. आपण कितीतरी असे अर्जदारक आहे की जे दुग्ध व्यवसायासाठी 3 वर्षापासून ऑनलाईन अर्ज भरून देखील अद्यापही त्यांचा नंबर आला नाही, त्यांना स्वतः जाऊन गाई मार्केटमधून खरेदी करून आणायला लागलेले आहे. हे वास्तव आहे, हे माझ्या गावातलं वास्तव तुम्हाला सांगत आहोत. 2 ते 3 वर्ष झालेलं आहे अर्जदार भरून वाट पाहू पाहू त्याचे डोळे पाणावून गेले, पण त्याला अद्यापही त्या योजनेचा लाभ मिळाला नाही. त्याने जाऊन आता बाजारामधून विक्रीस करून आणलं. त्यापेक्षा तुम्ही आम्हाला हे काही योजना देण्यापेक्षा आमच्या शेतमालाला किती भाव देऊ शकता याचे ठोस असे भाषण करा. फक्त तुम्ही जे काही तुमची योजना आहे तुटक फुटक, त्या योजनेची तुम्ही माहिती देता आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करता. शेतकऱ्यांच्या भावाविषयी बोलायला तुम्हाला वेळ नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काही कोणतेच शब्द असे उच्चारत नाही. तुम्ही दिलेली अग्रिम रक्कम, pik vima रक्कम, दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये जे नियमात बसत नव्हतं तरी तुम्ही त्यामध्ये नियम बसवून त्या शेतकऱ्यांना दुष्काळ सदृश परिस्थिती करून त्यांना जे काही मदत दिली त्याचा आम्ही स्वागत करतो. पण हे दुष्काळ सदृश परिस्थिती देऊन त्याच्या जे का 2-4 हजार रुपये देऊन 2 हेक्टरची मर्यादा 3 हेक्टर वाढवली, त्यातही सत्य आहे. पण ह्या मलमपट्टी करण्यापेक्षा पूर्ण असा उपाय करण्याचा असेल तर तुम्ही फक्त आमच्या शेतकऱ्यांना शेतमालाला फक्त भाव याच्या घोषणा करा, याच्यामध्ये आम्ही समृद्ध होऊ. त्यापेक्षा आम्हाला दुसरा कोणताच पर्याय नाही. फक्त आम्हाला पाहिजे आमच्या शेतमालाला भाव. याचे लागेल तर तुम्ही भाषण करा जोरजोरात. ह्या तर तुम्ही संदर्भामध्ये बोलतच नाही. सोयाबीनचा भाव झाला, कापसाचा भाव राहिला, कांद्याचा भाव राहिला, फळबागाविषयी भाव आणि तुमचे आयात निर्यातीचे धोरण, त्यामुळे आमचा कांदा उत्पादक शेतकरी असा मरून चालला आहे, मरून. जे तुम्ही निर्यात बंदी लादलेली आहे त्यामुळे कांदा असा सडून चालला जागेवर, शेतकरी असा जाग्यावर पूर्ण त्याचं मन खचून चाललं का उद्या का करायचं ना का नाही. ह्या परिस्थितीमध्ये असा मेटाकुटीस येऊन शेतकरी असा भरडला जात आहे शेतकरी फक्त सरकारच्या धोरणामुळे. म्हणून मुख्यमंत्री साहेब, तुम्ही धोरण बदलवा, आमच्या शेतकऱ्यांचं कुठंतरी भलं झालं पाहिजे. ह्या योजना आहे त्या योजना कुठंच जाणार नाही. फक्त तुम्ही तुमचे धोरण व्यवस्थित करा, ज्यामुळे कुठंतरी शेतकऱ्याचं लाभ होईल. फक्त शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव तुम्ही जर चांगल्या प्रतीचा ठरवून दिला, आजच्या घडीला 7020 रुपये कापसाला हमीभाव आहे, पण 6,500पासून कापूस हा खरेदी केला जात आहे. हे असं वास्तव आहे. सोयाबीनला 4600 हमीभाव आहे, 4000पासून 4500पासून खरेदी केली जात आहे. त्यामुळे आमचा शेतकरी कुठपर्यंत वाचणार आहे तुमच्या धोरणामुळे हे देखील तपासा. त्याच्यानंतरच बाकीच्या हे जे काही वर्षाकाठी 6000 रुपये देता आणि तुम्ही 6000 रुपये ते वाढ करून <clears throat> 12,000 रुपये केले, त्याच्यावर तर जाऊन विचार करा. आणि सोयाबीन, कापूस, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, तूर उत्पादक शेतकऱ्यांना, धान उत्पादक शेतकऱ्यांना कसं हमीभावामध्ये ठेवून त्यांचं भलं करता येईल हा विचार करा. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, शेतकरी असाल तर. धन्यवाद.